हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज मी खूप विशेष असा एक डाएट प्लान शेअर करणार आहे. तर तो असणार आहे माझ्या 40+ असणाऱ्या सगळ्या मैत्रिणींसाठी. हो, 40+ झाल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला हाडांची समस्या जाणवते, हाडं दुखतात, शरीर पेन करत असतं, या सगळ्यामध्ये वजन देखील भरपूर वाढतं आणि वजन वाढीची समस्या ही 40 नंतर जास्त वाढते. तर आजचा डाएट प्लान असणार आहे खूप जास्त स्पेशल, कारण या डाएट प्लॅनमध्ये हाडांची ताकद, मेटाबॉलिझम वाढ, यासोबतच हार्मोनल इम्बॅलन्स या सगळ्याची काळजी घेऊनच हा डाएट प्लॅन बनवला आहे. त्यामुळे ज्या माझ्या मैत्रिणी 40+ वयाच्या आहेत आणि ज्यांना त्यांचं वजन कमी करायचं आहे, खूप प्रयत्न करून झाले तरी देखील काहीच फरक पडत नाहीये आणि काही खाल्लं, डाएट जर केला, कमी खाल्लं तर हाडं दुखतात किंवा अशा बऱ्याच समस्या जाणवतात, तर या सगळ्यावरती उपाय म्हणून असणार आहे आजचा हा आपला व्हिडिओ. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे शेवटपर्यंत, संपूर्ण डाएट प्लान व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. संपूर्ण महिनाभर फॉलो करा, पण तुम्हाला आठवडा 15 दिवसातच रिझल्ट दिसायला सुरुवात होणार आहे. म्हणूनच डाएट प्लान तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्यवस्थित जसाच्या तसा मी जसा सांगितला आहे तसाच फॉलो करायचा आहे. त्याच्यामध्ये कोणताही बदल करायचा नाहीये, कुठेही चुकायचं नाहीये, तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल, सोबतच हाडांची ताकद वाढेल, वजन तुमचं कमी होईल आणि मेटाबॉलिझम देखील तुमचं बूस्ट होईल आणि त्यामुळेच तुमचं पचन देखील चांगलं होईल. तर असा सुंदर असा अगदी सोपा 40+ माझ्या मैत्रिणींसाठी करण्यासारखा असा सिंपल असा हा डाएट प्लान आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे. तर चला मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळे हेल्थ रिलेटेड कंटेंट आपल्या चॅनलवरती येत असतात, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि सोबतच तुम्ही लाईक व्हिडिओला करत नाही तर एक लाईक नक्की करा, म्हणजे त्याच्यातूनच मला मोटिवेशन मिळेल. आणि त्याचबरोबर एक छानशी कमेंट करा की तुमचं वय किती आहे, म्हणजे एज किती आहे आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. त्याचबरोबर हे चॅलेंज जर घेण्यासाठी तुम्ही तयार असाल तर लगेच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर आजच्या डाएट प्लॅनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं मॉर्निंग ड्रिंक जे तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे डाएट प्लॅन कोणताही असो, सकाळी सकाळी डिटॉक्स ड्रिंक हे प्रत्येकानं घेतलंच पाहिजे, कारण त्यामुळेच आपली बॉडी जी आहे ती डिटॉक्स होत असते.
तर मग मॉर्निंग ड्रिंकमध्ये सिम्पलसा ड्रिंक तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे, मेटाबॉलिझम बूस्ट होणार आहे, तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळणार आहे आणि सोबतच वजन कमी करण्यासाठी बॉडीचं डिटॉक्स होणं म्हणजे बॉडीतली घाण सगळं काढून टाकणं खूप गरजेचं असतं. तर तुम्हाला एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्ध लिंबू आणि भिजवलेले मेथीचे दाणे त्याच्यामध्ये ॲड करायचे. ते पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे मेथी दाणे घालून आणि मग लिंबू पिळायचं आहे आणि ते एक ग्लास पाणी तुम्हाला दररोज सकाळी घ्यायचं आहे. याच्यामुळेच तुमची बॉडी चांगली डिटॉक्स होणार आहे आणि तुम्हाला फॅट बर्न करायला, वेट लॉस करायला देखील चांगली मदत होते. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, नाश्त्याच्या आधी जर थोडंसं ऊन पडत असेल, आता पावसाळा चालू आहे त्यामुळे शक्यतो आता भरपूर सगळीकडे इतका पाऊस पडतोय की ऊन मिळणं थोडंसं कठीणच आहे. पण जेव्हा कधी थोडंसं ऊन पडलेलं असेल, तुमच्या इथं गार्डन असेल किंवा रोडवरती कुठे तुम्ही वॉकला वगैरे जाल तर तुम्हाला थोडा वेळ तरी उन्हामध्ये बसायचं, एक 5 ते 10 मिनिट. त्याच्यातून तुम्हाला नॅचरल सनलाईटमधून तुम्हाला नॅचरल असं व्हिटॅमिन डी मिळणार आहे आणि 40 नंतर आपल्या हाडांसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, ताकदीसाठी शरीराच्या तुम्हाला व्हिटॅमिन डी खूप जास्त गरजेचं असतं, तर ते तुम्हाला नॅचरल सनलाईटमधून मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला दररोज थोडंसं तरी उन्हामध्ये बसायचं आहे, कारण 40 नंतर आपल्याला डाएट करून वजनच कमी करायचं नसतं, तर आपल्या शरीराची ताकद देखील आपल्याला तशीच ठेवायची असते. आपल्याला आजारपणापासून सावध राहायचं असतं, त्याबरोबर आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घेणं तितकंच गरजेचं असतं. वजन तर वाढू द्यायचं नाहीये, पण सोबत आरोग्याची देखील काळजी घेतली गेली पाहिजे. तर आता नंतर तुम्हाला करायचं आहे ब्रेकफास्ट. आणि 40 नंतर आपल्या शरीराला प्रोटीनची खूप जास्त गरज असते. प्रोटीन आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं काम करत असतात. 40 नंतरच कशाला, कोणत्याही वयामध्ये प्रोटीन आपल्या शरीरामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. पण त्यातल्या त्यात 40 नंतर तर तुमच्या आहारामध्ये 30 ग्रॅम प्रोटीन असलंच पाहिजे दररोजच्या आहारामध्ये. म्हणून मॉर्निंगमध्ये जर तुम्हाला पॉसिबल असेल तर आहारामध्ये तुम्ही चिला, जसं की बेसनात प्रोटीन असतं, बेसन असेल, अंडी असेल किंवा पनीर असेल किंवा अशा ज्या प्रोटीन असणाऱ्या गोष्टी आहेत, सोयाबीन झालं, तर या गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत तुमच्या आहारामध्ये सकाळच्या नाश्त्यामध्ये प्रोटीन म्हणून. तर आता ब्रेकफास्टमध्ये तुम्ही कोणत्या रेसिपी घेऊ शकता ते पाहूया. आता ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही मूग डाळीचे 2 चिले घेऊ शकता, त्याला पोळी देखील तुम्ही म्हणू शकता. तर एक वाटी मूग डाळ घ्यायची आणि त्याच्या तुम्हाला 2 पोळ्या बनवायच्यात. त्याच्यामध्ये फायबरसाठी भरपूर अशा भाज्या टाका, म्हणजे तुम्हाला प्रोटीन आणि फायबर ब्रेकफास्टमध्ये मिळून जाईल. याबरोबर पोहेसुद्धा एक चांगला ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये भरपूर तुम्ही भाज्या घालून तुम्ही ते फायबरयुक्त थोडेसे कार्ब्स असतात, पण पोहे देखील आपल्याला आयुर्वेदिक आहेत, म्हणजे पारंपरिक असा आपला नाश्ता आहे, त्यामुळे तो आपण पूर्वीपासून खात आलेलो आहोत. तो आपल्या शरीराला चांगला प्रतिसाद देतो, त्यामुळे पोहे खावा किंवा मग भरपूर अशा भाज्या टाकलेला उपमा खावा, त्याच्यातून देखील तुम्हाला प्रोटीन आणि फायबर मिळेल. किंवा तुम्ही कोणतंही थालीपीठ बनवू शकता. थालीपीठामध्ये देखील मल्टीग्रेन अशा भरपूर वेगवेगळे पीठं असतात आणि त्याच्यापासून ते थालीपीठ बनतं, तर ते देखील तुमच्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे. त्याच्यातून तुम्हाला सगळं पोषण तुमच्या शरीराला मिळेल. त्यामुळे मग याच्यातला कोणताही नाश्ता तुम्ही खावा, पण कमी तेल खायचंय. कोलेस्ट्रॉल आपलं जास्त वाढू द्यायचं नाहीये. 40 नंतर बऱ्यापैकी ही समस्या खूप जाणवते, त्यामुळे तेल आपल्याला खूप कमीत कमी खायचंय आणि नाश्ता छान पोटभरीचा घ्या. मस्त नाश्ता झाल्यानंतर नाश्त्यासोबत तुम्हाला 1 ग्लास कॅल्शियमसाठी दूध घ्यायचं आहे. लो फॅट दूध घ्या किंवा गाईचं दूध घेतलं तरी चालणार आहे. लो फॅट म्हणजे घरातच तुम्ही ते प्रिपेअर करू शकता, त्याच्यासाठी बाहेरून विकत लो फॅट दूध आणायची गरज नाही. दोनदा आपल्या दुधावरची साय काढून टाकली की ते लो फॅट दूध होतं. ते दूध तुम्हाला बिना साखर घालता प्यायचंय. साखर कसल्याही पद्धतीची खायची नाहीये 40 नंतर. आता हो, तुम्हाला बीपी शुगर असेल किंवा तुम्हाला थायरॉइडचा त्रास असेल तर तुमच्यासाठी वेगळा एक सेपरेट डाएट प्लॅन बनवला आहे, तो जाऊन तुम्ही चेक करा. त्याचं हे थंबनेल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देते. त्यामुळे कमेंटमध्ये मला बरेच जण विचारतात, मग आम्हाला थायरॉइड आहे, आम्हाला शुगर आहे, तर आम्ही हे खाऊ का वगैरे. तर थायरॉइडवाल्यांसाठी एक स्पेशल डाएट प्लॅन आहे, तो जाऊन तुम्ही चेक करा आणि तो तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरेल वजन कमी करण्यासाठी. तर आता ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला मी सांगितलं कॅल्शियमसाठी दूध देखील तुम्हाला या ब्रेकफास्टसोबत घ्यायचं आहे. सोबत तुम्हाला घ्यायचं आहे 5 ते 6 बदाम घ्यायचे आहेत, भिजवायचे आहेत, रात्रभर भिजत ठेवायचेत आणि ते बदाम तुम्हाला घ्यायचे आहेत सकाळी. त्याच्यासोबत तुम्ही 2 अक्रोड घेऊ शकता. तर हा तुमचा संपूर्ण असा ब्रेकफास्ट असणार आहे. ब्रेकफास्टमध्ये 3-4 ऑप्शन सांगितले, त्याच्यातला कोणताही एक ऑप्शन सोबत 1 कप दूध आणि 5 बदाम, 2 अक्रोड या पद्धतीचा तुमचा फुल फिलिंग असा एकदम प्रोटीन फायबरयुक्त असा बेस्ट तुमचा ब्रेकफास्ट झालेला आहे. 8 ते 9च्या दरम्यान तुम्हाला हा ब्रेकफास्ट करून टाकायचा आहे. तुम्हाला या सगळ्या ओव्हरऑल ब्रेकफास्टमधून protein, calcium, good fats, fibre असं सगळा संपूर्ण तुम्हाला शरीरासाठी पोषण मिळतं. नंतर आता मिड मॉर्निंगला जर तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला काय खायचंय ते पाहूया. आता मिड मॉर्निंग म्हणजे जर तुम्हाला 11 वाजेपर्यंत जर पुन्हा भूक लागली 10:30-11 वाजता, तर तुम्हाला कोणतंही फ्रूट खायचंय, जसं की सफरचंद, पेरू किंवा पपई यासारखं कोणतंही फ्रूट तुम्ही एक मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही ते फ्रूट्स एन्जॉय करायचे आहेत.
आणि त्यानंतर मग तुम्हाला डायरेक्ट दुपारचं जेवण करायचं आहे. तर दुपारचं जेवण तुम्हाला 12:30 ते 1:30च्या दरम्यान करायचं आहे. तर या जेवणामध्ये देखील तुम्हाला खूप चांगले आणि हेल्दी असे ऑप्शन्स मी सांगणार आहे. तर चला पाहूयात आता दुपारच्या जेवणामध्ये कोणते ऑप्शन आहेत. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला घ्यायची कोणत्याही पिठाची भाकरी, चपाती अवॉइड करायची आहे, ग्लुटेन नाही खायचं, वजन कमी करायचं आहे, त्यामुळे कधीतरी खाल्ली तर ठीक आहे, पण तुम्हाला दररोज भाकरी घ्यायची आहे. ज्वारीची भाकरी घ्या किंवा बाजरीची घ्या किंवा नाचणीची घ्या, कोणतीही भाकरी घ्या किंवा सत्तूच्या पिठाची भाकरी बनते, बरेच वेगवेगळे पिठं असतात हल्ली, बीटरूट भाकरी असते किंवा मग ओट्सची भाकरी असते. तर अशा पद्धतीची कोणतीही भाकरी घ्या, त्याच्यासोबत एक पालेभाजी घ्यायची आणि कोणतीही हंगामी एखादी भाजी, 1-2 भाज्या घ्या, वरण घ्यायचंय, तूप घालायचं नाहीये किंवा थोडंसं किंचितसं अर्धा चमचाभर तूप तुम्ही घालू शकता. सोबत तुम्हाला काकडी, गाजर, टोमॅटो यासारखं सॅलड घ्या आणि एक ग्लास भरून मोठा ताक प्या. ताक देखील आपल्याला खूप जास्त बेनिफिट देतं. कॅल्शियम तर मिळतंच, गट हेल्थ चांगली राहते, पोट चांगलं भरतं या सगळ्या गोष्टींमुळे. सगळ्या गोष्टींमध्ये फायबर आणि प्रोटीन तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे पोट चांगलं भरतं, जास्तीचं खाण्याची गरज वाटत नाही, क्रेविंग्ज होत नाहीत एक्स्ट्राचे. त्यामुळे जेवढा आहार तुम्ही घेतलाय ना तेवढाच तुम्हाला पुरेसा होता, एक्स्ट्राचं बिलकुल खायला लागणार नाही आणि वजन कमी करायला हीच गोष्ट तुम्हाला जास्त महत्त्वाची ठरते. तर आता दुपारचं जेवण तर झालं, मग आता संध्याकाळच्या जेवणामध्ये संध्याकाळच्या इव्हनिंगला जर भूक लागली तर काय घ्यायचं ते बघूया. तर आता मैत्रिणींनो, संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्हाला जर भूक लागत असेल तर बऱ्यापैकी 40 नंतर ना भूक खूप लागते, तर आपल्याला फक्त हेल्दी गोष्टी खाणं प्रेफर करायचं आहे, अनहेल्दी गोष्टी खाणं आपल्याला अजिबात प्रेफर करायचं नाही. तर आता मग हेल्दी गोष्टींमध्ये तुम्ही स्प्राउट्स वगैरे सकाळी भिजवून ठेवू शकता. इव्हनिंगच्या वेळी ते स्प्राउट शिजवून तुम्ही त्याचं सॅलड बनवून खाऊ शकता किंवा तसेच थोडेसे खायचे आहेत, खूप नाही. मग तुम्हाला खूप जास्त भूक नसेल किंवा संध्याकाळच्या टायमिंगला असं काहीतरी खाण्याची इच्छा नसेल तर मग तुम्ही मस्तपैकी एक कप ग्रीन टी घ्यायचा आहे आणि ग्रीन टी सोबत तुम्ही कोणतेही मल्टीग्रेन बिस्किट हल्ली मार्केटमध्ये मिळतात, मी देखील आणून ठेवलेले आहेत, तर तुम्ही देखील अशा पद्धतीचे मल्टीग्रेन बिस्किट आणा आणि ते 2 बिस्किट तुम्ही या इव्हनिंगच्या टायमिंगला खाल्ले तरी भरपूर छान पोट भरतं. नंतर तुम्हाला डायरेक्ट रात्रीचं जेवण करायचं आहे. जसं की मी प्रत्येक डाएट प्लॅनमध्ये शेअर करते की रात्रीचं जेवण लवकर करणं खूप गरजेचं असतं. हो, वजन जर फास्ट कमी करायचं असेल ना तर रात्रीचं जेवण वेळेवर करणं आणि रात्रीच्या सवयी चांगल्या ठेवणं खूप जास्त गरजेचं असतं. रात्रीचं जेवण तुमचं 7च्या आधी तुमचं जेवण झालंच पाहिजे.
तर तुमचं पचन चांगलं होणार आहे आणि तुमच्या शरीराभोवती, पोटाभोवती अजिबात फॅट्स तयार होणार नाहीयेत. त्यामुळे रात्रीचं जेवण अगदी वेळेत करा, बघा तुमचं पचन चांगलं होईल. रात्री झोपायच्या आधी 3 तास जेवण उरकून घ्यायचं, म्हणजे पचन व्यवस्थित होतं आणि अजिबात त्या खाल्लेल्या अन्नाचं चरबीमध्ये रूपांतर न होता झोपायच्या टायमिंगपर्यंत आपलं ते अन्न पचून जातं व्यवस्थित. म्हणून मग त्यावर देखील 2-3 व्हिडिओज आहेत रात्रीच्या जेवणावरती, त्याचे हे थंबनेल्स आहेत, ते व्हिडिओ देखील जाऊन चेक करा, ते देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्हाला त्याचा देखील चांगला बेनिफिट होईल. रात्रीच्या सवयींसाठी आणि रात्रीचा आहार कोणता घ्यावा यावरती व्हिडिओज आहेत, नक्की चेक करा. तर आता डिनरमध्ये काय ऑप्शन्स आहेत ते पाहूयात. तर आता पुन्हा एकदा तुम्ही मल्टीग्रेन भाकरी घ्यायची आहे, भाकरीसोबत पुन्हा कोणती पण भाजी घ्या प्रोटीनयुक्त, जसं की चणे झाले, पनीर झालं, चिकन करी, तुम्हाला जी कोणती भाजी आवडते ती भाजी घ्या आणि डाळ घ्या, बस इतकंच. रात्रीच्या वेळी खूप जास्त सगळं म्हणजे दुपारी जे आपण खाल्लं सॅलड हे ते वगैरे इतकं नाही, एवढं नॉर्मल जरी तुम्ही डाळ, भाकरी, भाजी एवढं खाल्लं तरी पुरेसं होतं, भूक संपूर्ण तुमची जाते आणि अजिबात एक्स्ट्रा खाण्याची गरज पडत नाही. आणि अगदीच जेव्हा तुम्हाला खूप थोडीशी भूक असेल त्यावेळी तुम्ही काय करू शकता, त्यावेळी तुम्ही फक्त एखादं सूप बनवा, सूपसोबत एखादी वाटी सॅलड घ्या आणि तेवढंच तुम्ही खाल्लं तरी पोट भरतं. हो, मी इतकं सुंदर टोमॅटो सूपची रेसिपी शेअर केली आहे एका व्हिडिओमध्ये, जे व्हिडिओचं थंबनेल देखील मी तुम्हाला इथे देईन. त्या व्हिडिओमध्ये मी रेसिपी शेअर केलेल्या आहेत की रात्रीच्या आहारामध्ये जर तुम्ही या 3-4 रेसिपी जर घेतल्या तर तुमचं पोट इतकं छान भरेल आणि अजिबात तुमचं वजन वाढणार नाही. जर त्या रेसिपी तुम्ही रात्रीच्या आहारात घेतल्या, त्या रेसिपी इतक्या सुंदर आहेत, 3-4 सोप्या, ज्या ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणी आहेत ना माझ्या, ज्यांना संध्याकाळी आल्यानंतर असं वाटतं की घरात जे बनलंय तेच पटकन खावं, काय डाएट करायला वेळच नसतो, मग जे बनलंय ते खायचं आणि वजन वाढतं, चरबी वाढते, तर त्यांच्यासाठी उपाय म्हणून देखील तो व्हिडिओ एकदम बेस्ट आहे. कारण इतक्या सोप्या 4 रेसिपी शेअर केल्यात ना, त्या रेसिपी तुम्ही अगदी 5च मिनिटात रात्रीच्या वेळी बनवू शकता आणि एका महिन्यात तुमचं 10 किलोपर्यंत वजन तुम्ही कमी करू शकता. बाकी कोणतंही महागडं डाएट, महागड्या एक्सरसाइजेस, व्यायाम, काहीही व्यायाम न करता तुम्ही महिन्याभरात वजन कमी करू शकता, फक्त रात्रीचा हा हलका आणि सोपा आहार घेऊन. तर तो व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा, त्याच्यामध्ये मी टोमॅटो सूपची रेसिपी देखील शेअर केली आहे. तर भुकेच्या वेळी कमी भूक असेल तेव्हा तुम्ही टोमॅटो सूप देखील बनवून खाऊ शकता. इतकं सुंदर आणि टेस्टी असं ते सूप बनतं ना, बनतं तर फक्त 5 मिनिटामध्ये, 5 मिनिटाच्या आतच बनतं, पण इतकं चवीला उत्तम लागतं की मस्त, म्हणजे पोटसुद्धा खूप लवकर भरतं त्याने. तर नक्की ती रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता रात्रीच्या डिनरमध्ये. तर आता डिनरनंतर झोपायच्या आधी 9:30 ते 10 वाजायच्या आधी तुम्हाला घ्यायचं आहे एक ड्रिंक, बेड टाइम ड्रिंक. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी देणार आहे एक ग्लास भरून हळदीचं दूध.
हळद आणि दालचिनी घालून तुम्ही दूध प्यायचं आहे. या दुधाचा फायदा असा की तुम्हाला कॅल्शियमची खूप गरज असते, हाडांच्या मजबूतीसाठी चांगलं आहे, झोप तुम्हाला चांगली लागते कारण हळदीच्या दुधामुळे छान झोप लागणार आहे, तुम्हाला चांगली गुंगी येते. तर साखर घालायची नाहीये, कुठल्याही याच्यात साखर अलाउड नाही, साखर खायचीच नाहीये वजन जर तुम्हाला कमी करायचंय तर. तर हा संपूर्ण असा आहार होता माझ्या 40+ असणाऱ्या सगळ्या मैत्रिणींसाठी. हा तुमच्या हाडांना मजबूती देईल, तुम्हाला एक नवा आकार देईल, आत्मविश्वास देईल, वजन तर कमी होईलच पण त्याचबरोबर तुमच्या आरोग्याची देखील काळजी राखली जाईल. संपूर्ण आहार तुम्हाला व्यवस्थित घ्यायचा आहे, फॉलो करून बघा महिनाभरासाठी आणि हे 30 दिवसांचं चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही देखील तयार असाल तर आत्ताच कमेंट करा, येस चॅलेंज ॲक्सेप्टेड. हो, तर नक्की माझ्या मैत्रिणींनो हे डाएट तुम्ही फॉलो करून बघा, तुम्हाला आठवडाभरातच हलकं होईल, एक नवा आत्मविश्वास येईल आणि वजन देखील कमी झाल्याचं तुमच्या लक्षात येईल. चला तर मग आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला खूप आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच अशा हेल्दी कंटेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.